आपलं नाव सांगा आणि आता जो काही पेशंट आलाय, डोक्याला चाकू लागलेला आहे, काय घटना घडलेली आहे, काय आपण त्यांना ट्रीटमेंट दिली आहे?
मी डॉक्टर शेख साबेर, मी DMO आहे, on duty medical officer. Shaikh Shaukat Shaikh Jabbar, 33 वर्षीय मेल पेशंट आपल्याकडे डोक्यामध्ये चाकू लागल्याची घटना होती आणि ते चाकूसोबत आपल्याकडे अपघात विभागात आला 1:30 वाजता. आपण आपले सर्जन जे डॉक्टर वानखेडे सर, त्यांना बोलून घेतलं. सर्जननी ते पेशंटला बघितलं आणि चाकू काढण्यात आलं आणि त्याला ट्रीटमेंट देण्यात आलं. पेशंट आता कॉन्शियस, ओरिएंटेड आहे, शुद्धीवर आहे आणि पेशंटला आपण ॲडमिट करून ठेवलं आहे आता.
रेफर वगैरे काय करणार आहात?
सध्या तरी पेशंट स्टेबल वाटतंय. आता पुढं पेशंटची कंडिशन बघून मग आपण ठरवू रेफर करायचं काय भरती ठेवायचं.
किती चाकू लागलेला?
आता CT scan आपण केलेले आहे. ते एक्झॅक्टली CT स्कॅनचे रिपोर्ट नंतर आपल्याला कळेल किती डीप होता. सध्या पेशंट शुद्धीवर आहे, कॉन्शियस, ओरिएंटेड आहे, स्टेबल आहे.
कुठला रहिवासी आहे?
पेशंट हा प्रॉपर बीडचा रहिवासी आहे.
काय घटना घडली? तुम्हाला डोक्यावर चाकू वगैरे लागला होता?
आजची घटना, ते दारू पेलं होतं, मला पैसे मागत होतं. तो सेफ काटायचा, ते चाकू तिने फेकून मारलं मला, नाही दिले पैसे म्हणून. ते पहिले दारू बंद झालं होतं, दारू पिऊन आम्ही.
कुठं घटना घडली?
हे आंबेडकर फुले चौकात.
काय वाद होता तुझा?
वाद काय नाही होतं, प्यायला पैसे मागत होतो. आम्ही गेलो होतो सायला.
कोण पैसे मागत होते?
हे माझे संघ आले होते मित्र आहेत.
काय नाव?
पांडुरंग थोरात.
हा काय करत होता तुम्हाला?
पैसे मागत होतो प्यायला दारू. अजून मी मला पिऊ नको, जास्ती झाली तुला, गावाला जायचं आपल्याला.
तुम्ही बीडचे रहिवासी आहेत का?
हा.
इथं कशासाठी आले होते?
आम्ही सैलानी बाबाला गेले ते.
मग त्याच्यातून वाद झाला का?
हा.
तुम्ही काय केलं?
फेकून चाकू मारला. ते ते सेप काटायचा, ते चाकू मारला बारक, पैसे दिले नाही म्हणून. पहिले त्यांनी दारू एक एक दीड काटर केलं होतं. दवाखान्यात तिथले माणसाने घेऊन आले.
काय नाव तुमचं? काय नाव तुमचं?
शेख शौकत शेख जब्बार.